नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे दिवाळीच्या दिवशी एखाद्या किल्ल्याला भेट द्यायची आणि दर महिन्याला एक किल्ला करायचा ही जी आमची नियमित भटकंती असते, त्याच भटकंतीच्या अनुषंगानं दीपावलीच्या दिवशी आम्ही आज आपल्या मराठवाड्यातील औसा येथे असलेला हा भुईकोट किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहोत. भुईकोट किल्ल्याची एक मजबूत अशा प्रकारची रांग ही मराठवाड्यामध्ये आहे. त्यातले त्यात लातूर जिल्ह्यामध्ये उदगीरचा किल्ला, औशाचा किल्ला आणि सीमेवर असलेले धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग किल्ला, परांडा किल्ला आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असलेले देवगिरीचा किल्ला, अंतूरचा किल्ला आणि ही अशीच एक भली मोठी रांग आपल्याला दिसून येते. खाली जर आपण असंच नांदेड जिल्ह्यापर्यंत जर गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला राष्ट्रकुटांची जुनी राजधानी असलेली कंधारचा किल्ला हा त्या ठिकाणी दिसून येतो. जवळपास ह्या किल्ल्यामध्ये बरंचसं साम्य आहे. ही सगळीच्या सगळी किल्ले भुईकोट आहेत आणि दुर्गांचे जे प्रकार आहेत, जलदुर्ग, वनदुर्ग, त्याचबरोबर म्हणजे भुईकोट असलेले, तर भुईकोट या किल्ल्याला मजबूतीसाठी बाहेरून खंदकाची अवस्था म्हणजे गरज असते. तर जे आपण देवगिरीच्या किल्ल्यामध्ये तो सर्वमान्य आणि सर्वप्रसिद्ध किल्ला असल्यामुळे अनेक लोकांनी तो किल्ला पाहिलेला आहे. तिथली तिथला जो असलेला खंदक आहे तो पण आपण सर्वांनी पाहिलेला आहे. यासुद्धा किल्ल्याच्या बाहेरून खूप मोठा खंदक आहे, तो मी तुम्हाला दाखवेन. पहिल्यांदा हे सांगेल की सॉरी, ही जी डिझाईन दिसते ह्या डिझाईनहून आपल्याला हे कळतं की हा किल्ला बहमनी राज्यामध्ये बांधलेला आहे. मराठवाड्यामध्ये असो किंवा विजापूरच्या प्रांतामध्ये, कर्नाटकच्या प्रांतामध्ये आपण जिथं जिथं आदिलशाही किल्ले पाहतो, म्हणजे निजा ह्याच्या बहमनी साम्राज्यातील किल्ले पाहतो, त्यावेळेला आपल्याला अशा प्रकारचा सज्जामध्ये जी डिझाईन दिसते ही डिझाईन ते किल्ला ओळखण्याचं एक साधन असतं. किल्ल्याची जी रचना आहे दरवाज्यांची, ही समोरासमोर दरवाजे अशी नाही, शत्रूची फसगत होण्यासाठी दरवाजा हा याची रचना एका आड एक अशा पद्धतीने असते की ज्यावेळेला एखादा व्यक्ती समोरून प्रवेश करतो त्यावेळेला त्याच्या डाव्या हाताला दुसरा दरवाजा असतो, तो सुद्धा फसवा असण्याची चकवा देण्याची शक्यता असते. पलीकडे जर आपण गेलो तर हा चकवा देणारा दरवाजा आहे, याच्याही पलीकडे परत खंदक आहे. मग गडामध्ये प्रवेश करण्याचा दरवाजा कोणता, तर तो दरवाजा हा आहे. भव्य अशा प्रकारची आतली तटबंदी आणि एक मोठी भिंत आपल्याला इथं समोर अशी दिसते आहे. या ठिकाणी अशा तोफा मांडलेल्या आहेत. इथं जो वरचा बुरुज आहे हा मुख्य बुरुज मानला जातो आणि या बुरुजावर या औसा किल्ल्याची शान असलेली सर्वात मोठी बुलंद तोफ जिला म्हणतो ती बुलंद तोफ ती त्या ठिकाणी आहे. ती पंचधातूची बनलेली आहे. या किल्ल्यावर जवळपास बावीस तोफा आहेत, त्यातील काही तोफा ह्या लोखंडापासून बनलेल्या आहेत, लोखंडी धातू, आणि काही तोफा ह्या पंचधातूपासून बनलेल्या आहेत. पंचधातूंच्या तोफांचा फायदा असा होतो की ती तोफ पुन्हा पुन्हा उडवण्यासाठी सोपी जाते, कारण ती एकदा तोफेचा गोळा उडवल्याच्या नंतर जास्त गरम होत नाही, जसे की लोखंडी तोफ ही फार गरम होते. तर इथं सुद्धा आपल्याला एक पंचधातूची तोफ दिसते आहे. बाकीच्या ज्या तोफा आहेत ह्या म्हणजे लोखंडी तोफा आहेत, साध्या तोफा ज्याला आपण म्हणतो. हा एक किल्ल्याचा परत आतील एक प्रवेश वर दाखवा. हा इथं ह्या किल्ल्यामध्ये काही महाल आहेत. तर हे जे आहे की हवा महल, राणी महल, हा वरचा जो दिसतो तो राणी महल आहे. इशरत महल, पाणी महल, पाणी महल हा डाव्या बाजूला आहे तिकडे. वेगळ्या प्रकारचे इथं नऊ बुरुज सुद्धा होते. काळाच्या ओघामध्ये त्यातले पाच बुरुज हे नष्ट झालेले आहेत आणि सध्याही चार बुरुज एकदम चांगल्या अवस्थेत आहेत. आणि त्यासोबतच त्या चारही बुरुजांवर बुलंद अशा प्रकारच्या तोफा आहेत. आता आपण ज्या ठिकाणी आलो ही त्या काळाची राजदरबाराची जागा आहे. कारण औसा हा किल्ला अतिशय मध्यवर्ती ठिकाणी आहे. म्हणजे याच्या जर आपण चारी दिशेचा जर विचार केला तर एका दिशेला नळदुर्ग आहे, एका दिशेला कंधार आहे, एका दिशेला उदगीर आहे आणि एका दिशेला विजापूर आहे. म्हणजे असं एक चारी बाजूनं जर आपण विचार केला तर हे एक मध्यभागी येणारं हे औसा हे ठिकाण आहे. जुन्या काळातली चांगली मोठी बाजारपेठ होती निजामाच्या काळामध्ये आणि तर सगळ्या राजांनी राज्य केलेले की म्हणजे जे बहमनी राज्य होतं, आदिलशाही राज्य होतं, निजामशाही होतं, काही दिवस मलिक अंबरनं पण इथं राज्य केलेलं आहे, जो की निजामशहाचा मुख्य वजीर म्हणून ओळखला जात होता. त्यानंतर मग <clears throat> शेवटी मुघलांच्या ताब्यातून ही सत्ता इंग्रजांच्या ताब्याकडे गेली. ही एक राजदरबाराची जागा आहे. ह्या राजदरबाराच्या जागेमध्ये इथं सामान्य जनता बसत असे. ह्या ज्या बाजूच्या ज्या बसण्याच्या जागा आहेत ही अधिकारी मंडळी, सरदार मंडळी आणि राजा जो आहे मुख्य तो ह्या भागामध्ये बसत असावा. पाठीमागच्या बाजूला त्यांचा जो काही राणी वसा किंवा ज्या राजाच्या का कारभारामध्ये म्हणजे राणींचा वगैरे तिथं मुख्य हस्तक्षेप आहे तर त्या स्त्रिया या ठिकाणीच बसत असाव्यात, अशा प्रकारची रचना आहे. ही जी तटबंदी दिसते वरच्या बाजूनं, हे असंच तटबंदीनं जर आपण पूर्ण घेरा घातला, जवळपास हा सगळा मिळून पस्तीस एकरचा किल्ला आहे. त्यापैकी जवळपास एक दहा ते पंधरा एकर म्हणजे अशा बांधकामासहित तो तयार आहे. आतमध्ये खूप मोठ्या सात विहिरीसुद्धा आहेत. तीन हजार पाचशे किलो वजनाची तोफ हे या किल्ल्याचे खास वैशिष्ट्य आहे. असा हा ज्यावेळेला इथं न्यायनिवाडा चालायचा हे राजदरबार आहे, त्यावेळेला जे कच्चे कैदी असत इथंच दरबार भरला की लगेच त्यांना शिक्षा म्हणून ह्या कोठडीमध्ये टाकलं जायचं. ही कोठडी तुम्हाला दिसते. त्यावेळेचा म्हणजे एक दरवाजा वगैरे बघा, आजही तो मजबूत स्थितीमध्ये आहे.
आजही किल्ला खूप चांगल्या सुस्थितीत आहे. रुंद अशा प्रकारची तटबंदी, ही तर आतली तटबंदी, याच्याही बाहेर आणखी एक अशीच खूप मोठी तटबंदी आणि एक मोठा खंदक आणि मोठमोठ्या विहिरी आहेत. मी वर जाऊन तुम्हाला खंदक पण दाखवतो. भिंतीवरील नक्षीकाम वगैरे आपल्याला इथं दिसून येतं. खूप छान असा किल्ला आहे आणि थेट एस टी महामार्गानं औसा हे हे शहर महाराष्ट्रातल्या सर्व सर्व प्रमुख शहरांनी जोडलेलं आहे. लातूरवरून तर खूप जवळ आहे. महाराष्ट्रातल्या कुठल्याही शहरामधून थेट बस सेवा ही आपल्या औसा शहरासाठी उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्ही येऊ शकता. हे वर जाण्यासाठीचा रस्ता, दगडी पायरी मार्ग आहे हा. राष्ट्रीय सणाला जे काही ध्वजारोहण केलं जातं, ही ते ध्वजारोहणाची जागा आहे. वरच्या गच्चीवर आपल्याला दिसते जो मुख्य ध्वजस्तंभ हा असतो. आता आपण किल्ल्याच्या वरच्या मजल्यावर आहोत. तुम्ही जर चारी बाजूने जर बघाल, इथं खूप जुने फार प्राचीन असे चिंचेचे झाडं तुम्हाला इथून दिसतात. प्रचंड चिंचा या ठिकाणी लगडलेले आहेत. इथले जे स्थानिक कर्मचारी आहेत त्यांनी आम्हाला किल्ल्याची खूप चांगली माहिती दिली. पाऊस पडल्यामुळं थोडं गवत जास्त वाढलेलं आहे, परंतु किल्ल्याची साफसफाई नियमितपणे केली जाते आणि जे कर्मचारी आहेत गायकवाड म्हणून, त्यांनासुद्धा इथल्या स्थानिक इतिहासाबद्दल चांगलं ज्ञान आहे आणि गड किल्ल्याविषयी त्यांना खूप आस्था आहे. त्यामुळे त्यांनी आल्यानंतर आमचं व्यवस्थित आमचं शब्दसुमनाने स्वागत केलं. आम्हाला माहितीसुद्धा भरपूर त्यांनी सांगितलेली आहे.